Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पद्मश्री गिरीश प्रभुणे हे समाज ऋषी आहेत, असे गौरव उद्गार महाराष्ट्र राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण आयुक्त अनिल कवडे यांनी M E S auditorium, Mayur colony, Kothrud येथे रविवार दिनांक दोन नोव्हेंबर पंचवीस रोजी काढले. स्वर्गीय लौकिक माटे सोशल फाउंडेशनच्या वतीने ज्येष्ठ समाजसुधारक पद्मश्री गिरीश प्रभुणे यांना अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जीवनगौरव पुरस्कार प्रदान करताना अनिल कवडे बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सतीश गोरडे, डॉक्टर सतीश देसाई, महेश माटे, माजी नगरसेवक विजय लांडे पाटील, पिंपरी चिंचवड लघुउद्योजक संघटनेचे अध्यक्ष संदीप बेलसरे, ॲडव्होकेट संकेत राव, ज्येष्ठ कलाकार डॉक्टर संतोष बोराडे, लौकिक माटे सोशल फाउंडेशनचे संचालक ओंकार माटे या मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती. अनिल कवडे बोलताना पुढे म्हणाले की, गिरीश प्रभुणे यांचे बहुआयामी कार्य हे समाजातील तरुणासाठी प्रेरणास्थान असून हे समाजातील एकात्मतेला बळ देणारे आहे. ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी प्रभुणे यांच्या कार्याचा विस्तृत परिचय करून दिला. सत्काराला उत्तर देताना गिरीश प्रभुणे यांनी हा माझा व्यक्तिगत सन्मान नसून माझ्या संपूर्ण कार्याचा सन्मान आहे. हे कार्य माझ्याकडून ईश्वराने करून घेतले आहे. समाजप्रती तळमळ जागी झाल्यावर आपोआप कार्य करण्याची प्रेरणा मिळते. लौकिक फाउंडेशन तसेच प्रेरणादायी कार्य समाजासाठी करीत आहे, अशा भावना व्यक्त केल्या. कार्यक्रम संचलन प्रतिभा पाटील यांनी केलं तर ॲडव्होकेट संकेत राव यांनी आभार मानलं. ओम शहा, प्रशांत हडुले, अवधूत सावंत आणि माटे परिवार या तसेच स्वर्गीय लौकिक माटे सोशल फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी संयोजन केलं, अशी माहिती प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.